नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या गावातलं घर. आणि ते घर मला भरपूर जणांनी कमेंट केल्या होते आणि फोनही आले की ताई तुम्ही जसं गा शेतातलं घर दाखवलं आहे तसं गावातलं सुद्धा घर दाखवा. तर मी आज तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे माझ्या गावातलं घर कसं आहे ते. तर बघा आता समोरून दाखवते मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून. तर हे आहे समोर माझं घर आहे, मातीचंच घर आहे माझं. तर इथं दुकान आहे माझं पापड उद्योगचंच. तर इथं बघा त्याच्यावर बॅनर लावलेलं आहे, पूजा गृह उद्योग हे दुकान आहे माझं. याच्यात मी पापड वगैरे ठेवते. आणि इकडे आहे माझं घर. तर हा आहे समोरचा दरवाजा. तर बघा आता हा आहे पुढचा रूम आहे माझा. तर अशा प्रकारे कलर वगैरे दिलेला आहे मस्त. इकडे समोर सोफा ठेवलेला आहे आणि तिकडे समोर कडप्पा आहे, त्याच्यावर मोठा टी व्ही राहायचा अगोदर, आता मोठा टी व्ही बंद झाली. मग इकडे बघा मी एल ई डी घेतली, समोर इकडे एल ई डी लावलेली आहे आणि इथं कूलर ठेवलेले आहे. आणि इकडे आम्हाला पापड उद्योगबद्दल पुरस्कार भेटलेले आहेत. कृषी सम्राट पुरस्कार होता आणि इकडे कृषीथॉन पुरस्कार होता नाशिकला. तर आम्हाला असे पुरस्कार पण भेटलेले आहेत. तर हा होता आमचा पुढचा हॉल. आता मी तुम्हाला मागचा हॉल दाखवते, म्हणजे मधला टप्पा दाखवते. तर हा आहे स्टोर रूम म्हणतात आपण. इथं आपले जे गहू, बाजरी, ज्वारी अशी आम्ही धान्य भरून ठेवले, टाक्या ठेवलेल्या आहेत समोर. आणि इकडे चक्की आहे माझ्या घरची चक्की. आणि तिकडे गोधड्या ठेवलेल्या आहेत. गोधड्या म्हणजे घोडशी म्हणतो आमच्याकडे आयराणीमध्ये इकडे. तर घोडशी ठेवलेली आहे आणि इकडे आरसा वगैरे लावलेला आहे. तर हा आहे स्टोर रूम. याच्यात सगळं स्टोअर केलेलं आपले जे भांडे असतात ते साईडला ठेवलेले. ज्या काही वस्तू आपल्याला लागत नाही त्या इथं मी स्टोर रूममध्ये ठेवलेल्या आहेत. आणि आता हा आहे मागचा टप्पा. तर इकडे पण दाखवते मी तुम्हाला. तर इकडे आहे फ्रीज ठेवलेला आहे इकडे साईडला आणि इकडे गॅस ठेवलेला आहे. आणि इकडे समोर बघा पूर्ण असं आपल्या ज्या बरण्या आहेत प्लॅस्टिकच्या छोट्या मोठ्या बरण्या आहेत त्या अशा समोर लावलेल्या आहेत. ज्या आपल्याला वस्तू रोज लागणार आहेत त्या वस्तू मी त्यात भरलेल्या आहेत. आणि इकडे आपले पितळीचे भांडे आहेत समोर ठेवलेले पाटीवरती, पितळ तांब्याची अशी ते समोर ठेवलेले आहेत. आणि इकडे स्टीलचे भांडे आहेत.
तर बघा असे दोन रॅक आहेत माझ्याकडे आणि दोघी रॅकवरती मी असे भांडे ठेवलेले आहेत. आणि इकडे पाण्याचं फिल्टर. हा शेवटचा टप्पा आहे माझा, मागच्या टप्प्यातला दाखवते मी तुम्हाला. आणि असे माझ्याकडे दोन रॅक आहेत, त्याच्यावर असे भांडे ठेवलेले आहेत मी. तर असं आहे माझं गावातलं घर. आणि त्या रॅकच्या बाजूलाच इकडे माझं छोटंसं देवघर, तिकडे आहे देवघर केलेलं आहे मी माझं. तर देवघर पण असं आहे, बघू शकता तुम्ही. छोटंसं आहे माझं देवघर पण, पण छान आहे. तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर माझं असं मातीचं घर आहे, गावातलं घर. आणि इकडे पितळीचे बोगणे वगैरे ठेवले आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. माझं गावातलं घर कसं वाटलं तुम्हाला तेही सांगा. आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.